हमारी मांगे, आरोपींना त्वरित, आरोपींना त्वरित नुकसान भरपाई, नुकसान भरपाई, हमारी मांगे, आरोपींना त्वरित, आरोपींना त्वरित.
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येपासून आम्ही पारधी आगग्रस्त 22 दुकानदार व एकता संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने हे साखळी उपोषणाचा आज तिसरावा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसापर्यंत प्रशासनातर्फे कोणीही अधिकारी या ठिकाणी येऊन एक सहानुभूती किंवा जे आमचे रास्त मागण्या आहे त्याबाबतीत काही एक उत्तर दिलेलं नाही. फक्त पारधीचे मंडळ अधिकारी या ठिकाणी आले अतुल पाटील आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा अहवाल मान्य जिल्हाधिकारी आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडे पाठवलेला आहे, कृपया आपण या उपोषणाला बसू नका. आज या ठिकाणी पारधी आउटपोस्टचे API Kandare आले, त्यांनी तीच विनंती केली, परंतु कोणीही कोणत्याही प्रकारे लेखी द्यायला तयार नाही. एवढेच नव्हे तर आम्ही ज्या समोर बसलेलो आहे आम्हाला दुःख वाटतं आहे की आपत्ती व्यवस्थापन मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेबांचं कार्यालय इथून फक्त 50 फुटावर आहे, त्यांच्यापर्यंत आमचा आवाज का जात नाही? आमचे पालकमंत्री त्यांच्याच गावातले आहे मान्य गुलाबराव पाटील, आज DPDCमध्ये ते लाखो रुपये कोटी रुपये सँक्शन करतील, परंतु हे 1.5 कोटी रुपये झालेलं नुकसान ते शासनातर्फे का देत नाही? त्याचप्रमाणे आमचे सावकारे साहेब मंत्री महोदय असूनसुद्धा ते या ठिकाणी दुर्लक्ष करीत आहेत. और सर्वात महत्त्वाचं केंद्रीय राज्यमंत्री आमच्या रक्षाताई खडसेसुद्धा आहे. या जिल्ह्याला तीन महाराष्ट्राचे मंत्री आणि एक केंद्राचे मंत्री असूनसुद्धा त्यांनी या गरीब आणि अत्यंत कष्टाळू अशा लोकांना सहानुभूती न दाखवता, कोणतीही नुकसान भरपाई न देता, एवढेच नव्हे तर आरोपींना सुद्धा अटक केलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी हा उपोषण चालू आहे आमचं आणि लवकरच आज सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस आम्ही वाट पाहू, अन्यथा गुरुवारपासून आम्ही आमरण उपोषणाला बसू. माझे काही दुकानदार बंधू म्हणताय सर आम्ही आत्मदहनसुद्धा करू, त्याला मी थांबू शकणार नाही, कारण की असेही ते म्हणतात आहे तर एकदा आम्ही आत्मदहन केल्यावर जे काही सरकारला सूद येईल त्या सुद्धीप्रमाणे ते काम करतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर आज आपल्या माध्यमाने शेवटची संधी प्रशासनाला देतो आहे, त्या अधिकाऱ्यांना देतो आहे, आमदार लोकशाही यांना देतो आहोत की त्यांनी त्वरित यावर तोडगा काढावा. दोनच मागण्या आहे की आम्हाला आमची नुकसान भरपाई द्यावी आणि आरोपींना त्वरित अटक करावं. धन्यवाद.